चला, फायनली कोथिंबीर लावली होती, ती आली आहे. तर आपण आली आहे तर ते बघूया कशी आले. तर इथं बघा तुम्ही, छान आले कोथिंबीर. म्हणजे फर्स्ट एक्सपेरिमेंट आहे माझा हा बाल्कनीमध्ये कोथिंबीर उगवायचा. ॲक्च्युली मी त्या साईडला ठेवली होती, तिथे तिथे ठेवलेली साईडला, पण ती नाही आली. ॲक्च्युली ऑलमोस्ट 10 डेज झाले आज आणि अशी आली आहे. खूप छान आली आहे. अजून येत आहेत, बऱ्यापैकी येत आहेत. इथे अंकुर आलेत त्यांना, बघू शकता. तुम्ही पण असे काही एक्सपेरिमेंट करत असाल घरी, नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी अजून काही काही बाल्कनीमध्ये लावू शकते आणि लावलं पाहिजे, जेणेकरून आपली स्वतःची भाजी असते ती बाल्कनीमध्ये कोणकोणती भाजी उगवली पाहिजे आणि आपण लावली पाहिजे, ती नक्की कमेंटमध्ये सांगा. ती मी नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये ट्राय करेन.